नमस्कार. आज गीतेतला एक भाग समजावून सांगताना मला भगवद्गीता समजावून सांगण्यासाठी संदीप खरेंच्या दोन कवितांच्या ओळींची मदत मी घेणार आहे आणि तुमच्या समोर या Kavita वाचून दाखवून प्रश्न विचारणार आहे. तुम्ही ठरवायचं आहे की तुम्ही कोणाचे अनुयायी होणार आहात. एक छान Kavita आहे. मी हजार चिंतांनी हे डोके खाजवतो, मी हजार चिंतांनी हे डोके खाजवतो, तो कट्ट्यावर बसतो, घुमतो, शिळ वाजवतो. आता बघा, तुम्हाला कुणाचा अनुयायी व्हायचंय तुम्ही ठरवायचंय. मी हजार चिंतांनी हे डोके खाजवतो, तो कट्ट्यावर बसतो, घुमतो, शिळ वाजवतो. मी जुनाट दारा परी किरकिरा बंदी, मी जुनाट दारा परी किरकिरा बंदी, तो सताड उघड्या खिडकी परी स्वच्छंदी. कुणाचं व्हायचंय, माझं की त्याचं, ते ठरवायचं. हा, मी पायी रुतल्या काचांवरती चिडतो, मी पायी रुतल्या काचांवरती चिडतो, तो त्याच घेऊन नक्षी मांडून बसतो. स्वाभाविक आहे ना, तुम्ही त्याचे अनुयायी व्हाल, माझे नाही. कारण आपल्या आलेल्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा जो किरकिर करत नाही, जो काही वाईट विचार करत नाही आणि तो त्यातही छान विचार करतो, जग त्याचा अनुयायी होतं. अजून एक Kavita आहे, खूप छान आहे, तुम्ही त्याचा अनुनय कराल का बघा. मी मोर्चा नेला नाही, मी संपही केला नाही, मी निषेध सुद्धा साधा कधी नोंदवलेला नाही. मी मोर्चा नेला नाही, मी संपही केला नाही, मी निषेध सुद्धा साधा कधी नोंदवलेला नाही. धुतलेला सात्विक सदरा, तुटलेली एकच गुंडी, टकलावर अजून रुळते अदृश्य लांबशी शेंडी. मी पंतोजींना भ्यालो, मी देवालाही भ्यालो, मी मनात सुद्धा माझ्या कधी दंगा केला नाही. मी दगड होऊनी थिजलो रस्त्याच्या बाजूस जेव्हा, तो मारा याला देखील मज कुणी उचलले नाही. मी मोर्चा नेला नाही, मी संपही केला नाही. त्याच्या पुढच्या शेवटच्या ओळी तर फार मस्त आहेत. मज जन्म फळाचा मिळता मी केळे झालो असतो, मी असतो जर का भाजी तर भेंडी झालो असतो. मज चिरता चिरता कोणी रडले वा हसले नाही, मी कांदा झालो नाही, आंबाही झालो नाही. या जगण्याला काही अर्थ आहे का? अशी माणसं आत्मस्तुतीत, आत्मप्रेमात, स्वतःच्या प्रेमात, स्वतःच्या भयात, जगाच्या भयात वावरत असतात. त्यांचा या जगाला काहीही उपयोग नसतो, काही उपयोग नसतो.
जसा तो सताड उघड्या खिडकी परी स्वच्छंदी असतो ना, त्याचे अनुयायी अनेक होतात, त्याला मानणारे लोक अनेक होतात आणि त्याच्या मागे लोक जातात. पण मी जर जुनाट दारापरी किरकिरा बंदी असेल, मी हजार चिंतांनी डोके खाजवणारा असेल, मी पायी रुतल्या काचांवरती चिडणारा असेल, तर लोक माझे अनुयायी होणार नाही. भगवंतांनी हीच गोष्ट गीतेमध्ये फार सुरेख पद्धतीनं सांगितली आहे मित्रांनो, खूप सुरेख पद्धतीनं सांगितली आहे. भगवंत म्हणतात, सृष्टीचक्राच्या परंपरेला सुरक्षित ठेवण्यासाठी, सृष्टीचक्राच्या परंपरेला सुरक्षित ठेवण्यासाठी जो आपली निहित कर्म करत नाही तो व्यर्थ आहे, तो मेला तरी चालेल, जगण्याच्या लायक नाही आहेस तू बाबा. हे सृष्टीचक्र चालविण्यासाठी ईश्वराने निर्धारित करून दिलेली काही कर्म आहेत आणि ती कर्म केली पाहिजे. आता अर्जुनाला उचकावणं चाललंय. अर्जुना, या सृष्टीचक्राला नीट ठेवायचं असेल, आता मागच्या दोन्ही Kavita लक्षात ठेवा, म्हणजे पुढे तुम्हाला खूप सोपं होईल समजणं, खूप सोपं होईल. जर सृष्टीचक्राला नीट ठेवायचं असेल तर या सृष्टीचक्राचा तू एक भाग झाला आहेस. एक मशीन आहे, माझ्या हातातलं एक घड्याळ आहे, त्या घड्याळाला तीन काटे आहेत जे समोर दिसत आहेत ते, त्याच्या आजूबाजूला आकडे आहेत बारा, बारा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. त्याच्या मध्ये मध्ये पाच पाच ठिपके आहेत, ती सेकंदाची आहेत. हे दिसणार झालं. सेकंद काटा पटा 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 सरकतोय, मिनिट काटा हळूच सरकतोय, तास काटा बऱ्याच वेळाने सरकतोय. हे दिसणार झालं. न दिसणारी एक मागे यंत्रणा आहे, त्याला फिरवणारे गिअर्स आहेत, चावी आहे, त्याला फिरवलं पाहिजे, चार्ज केलं पाहिजे, सगळं केलं पाहिजे. बॅटरी असेल तर बॅटरी टाकली पाहिजे छोटी. हे घड्याळ, हे चक्र चालायचं असेल तर अगदी मिली मायक्रॉन मिलीमीटर आकाराच्या पार्टनी सुद्धा आपलं काम केलं पाहिजे, तर घड्याळ निश्चित वेळ सांगणार आहे. एक छोटं घड्याळ चक्र चालू ठेवण्याचं असेल तर छोट्यातल्या छोट्या गोष्टींनी काम करणं आवश्यक आहे. हे यांत्रे चालायला सुद्धा, हे यंत्र चालायला सुद्धा माझ्यासारख्या सजीवाला एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ते म्हणजे सेल डाऊन झाला की सेल टाकला पाहिजे. प्रत्येकाला आपलं एक काम आहे. आणि जर आपलं काम न केल्यामुळं या सृष्टीच्या चक्रामध्ये बाधा निर्माण होणार असेल तर असा माणूस मेलेला बरा, असं भगवंत अर्जुनाला सांगतायत. आलं लक्षात? मी जे आधीपासून सांगतोय, गीता देवाने अर्जुनाला सांगितलेली नाही.
गीता देवाने आपल्या सगळ्या अर्जुनाला सांगितलेली आहे. देवाला माहित होतं एवढे भामटे येणार आहेत या जगामध्ये, ज्यांच्या समोर पिक्चर मधल्या गाण्यासारखा प्रश्न पडणार आहे, क्या करे क्या ना करे ये कैसी मुश्किल है, कोई तो बता दे इसका हल ओ मेरे भाई, हा प्रश्न विचारणार आहेत हे भगवंतांना ठाऊक होतं. कोई तो बता दे इसका हल ओ मेरे भाई हा प्रश्न ज्यांना पडणार आहे ना, त्या सगळ्यांनी ती गीता वाचावी, त्यात सगळं कळेल, सगळ्या प्रश्नाची उत्तर आहेत. म्हणून ती फक्त अर्जुनाला सांगितली असं नाही, ती प्राध्यापकाला सांगितली आहे, ती शिक्षकाला सांगितली आहे, ती विद्यार्थ्याला सांगितली आहे, ती इंजिनियरला सांगितली आहे, ती डॉक्टरला सांगितली आहे, ती सामान्य माणसाला सांगितली आहे, ती मजुराला सांगितली आहे, सगळ्यांसाठी सांगितलेली आहे. म्हणून गीता सगळ्यांच्यासाठी आहे, तुमच्या आमच्या प्रत्येकाच्यासाठी आहे. कारण आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये एक अर्जुन आहे, संभ्रमित, गोंधळलेला, क्या करे क्या ना करे ये कैसी मुश्किल आहे, असा विचार असलेला अर्जुन आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये. म्हणून भगवंतांनी ही गीता सगळ्यांसाठी सांगितली आहे. जर या सृष्टीचक्राला चालवणारं, सुरक्षित ठेवणारं कर्म तुमच्या हातून घडत नसेल तर तुमचं जगणं व्यर्थ आहे, तुम्ही मेलेले बरे, हे प्रत्यक्ष भगवंत सांगतायत. स्वतःमध्ये रमलेला, स्वतःच्या नावून निघालेला, स्वतःच्या मध्ये तृप्त झालेला माणूस, त्याच्याकरता बाकी काहीच शिल्लक राहत नाही, काही शिल्लक राहत नाही. आणि असा माणूस जगात काहीच करू शकत नाही. करायचं असेल तर राजा जनकाच्या सारखं अर्जुना काम करायला हवं, लोकसंग्रह करायला हवा. राजा जनकाच्या सारखा लोकसंग्रह करशील तर तू उपयुक्त राजा ठरशील. राजा जनक, सीतेचे वडील, मोठ्या खुबीनी, कौशल्यानी, धर्मानी राज्य करणारा राजा जनक, विदेही राजा जनक म्हणायचं, या देहाचं भान न ठेवता आपलं कर्म करणारा राजा जनक. राजा जनकाच्या सारखी कर्तव्यपरायणता ठेव, तुझ्या कर्माचेही अनुयायी लोक झाले पाहिजेत. कारण अनुयायी दोन प्रकाराने होतात, एक कर्तव्यपरायणतेने होतात आणि एक वाणीतून होत असतात. दोन्ही प्रकारे तुझे वाणी अनुयायी झाले पाहिजेत, एवढं अर्जुना लक्षात ठेव. आणि तू तुझी कर्म करत राहा. तुझं कर्म आत्ताच्या क्षणाला युद्ध करणं आहे, ते करायला विसरू नकोस. ते टाळशील तर तू कर्तव्यच्युत होशील आणि अशा माणसाच्या जगण्याला अर्थ नसतो अर्जुना. नमस्कार.